पप्पा, मी तुला थोडा थोडा ब्लॉग पाठवतोय, तू ती जॉईन कर आणि बनव.
Hello guys, welcome to mayu dadus YouTube channel. मी आता आहे ऑन ड्युटी आणि मुंबईमध्ये चालू आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये चालू आहे गणेश उत्सव. आणि माझा मुलगा गेला आहे भिवंडीला आमच्या ताईकडे काल्हेरला. आणि त्याने मला मेसेज केला, पप्पा मी गणपती विसर्जनाचा एक ब्लॉग बनवतोय, तुला पाठवतो, तो जॉईन कर आणि बनव. तो आता मी बनवला आहे आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि कंटिन्यू मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. चला तर बघूया माझ्या मुलाने बनवलेला व्लॉग. मीत यांचा व्लॉग आहे.
Welcome guys, welcome to my YouTube channel. आज आपण आले आहेत आपल्या काकीच्या घरी. जरा वरती जाऊया, हे खूप वरती आहेत.
हाय बाप्पाचा दाखव तुझ्या आता.
दाखवायचीच नाही.
हाय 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 कर रे.
तर गाईस, आता फायनल लुक आहे आपला गणपती. आणि हे आम्ही आले आहेत, काल्हेरचा गणपती आहे यो. आणि संध्याकाळी विसर्जन होणार आहे. इकडे पण लाईट्स वगैरे लावले आहेत. तर गाईस, पाऊस पण आला आहे. तर चला आता आतमध्ये पूजा चालली आहे ते बघूया.
आता
तर पूजा चालू आहे ही.
श्री गणपती देवताभ्यो नमः. पुष्पाणि समर्प माल्यादीने सुगंधानि माल्यादीने पुष्पाणि समर्पयामि. श्री गणपती देवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. गंधं समर्पयामि, धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. कलशाला जरा हळद कुंकू. कलश देवताभ्यो नमः. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सिंदूराची पटी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकाची भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जड मुकुट शोभतो भरा, गुंडून पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
गाईस, आपली उत्तर पूजा पण झाली आहे. आता आपण चालल्यात, विसर्जनाची तयारी चालू आहे. तर बघूया नंतर. तेव्हा शेख बाय.
तर गणपतीला उचलला आहे गाईस. येणार कस्टमरला.
बस.
गाईस, तर गाईस, आता विसर्जनाला जायची तयारी चालू आहे. बघू शकता, तिकडे फोटोज वगैरे चालू आहेत. तर पुढचा व्लॉग आपण बघूया. तर गाईस, आता आम्ही चालल्यात विसर्जनाला. तर बघ बाप्पाला.
पुढच्या वर्षी.
अरे गणपती बाप्पा!
गणपतीचा जय जयकार. ए, थांबा. छत्री घेऊन ये, थांब, छत्री. गणपतीचा जय जयकार. ये, हा, ये.
गणपती बाप्पा!
गणपतीचा जय जयकार. मोरया! मोरया! गणपतीचा जय जयकार! गणपतीचा जय जयकार! गणपती आमचा उंदरावर, गणपती आमचा उठला. बोकरांची
मला घे.
बाप्पा, बाप्पा! गणपती बाप्पा!
नाही ना, तू बाजू.
हो, जरा थांबा. मोरया! मोरया! गणपतीचा जय जयकार! गणपतीचा जय जयकार!